हे गोंधळात गोंधळ इश्काचा गोंधळ.
हे गोंधळात गोंधळ प्रेमाचा गोंधळ.
हो बरोबर आहे.
तुला माहिती आहे का, मी ना फोटो काढायला लागलो ना तर तात्या म्हणली आधी देवीचा फोटो काढ.
मग काढलास का?
<laughs> पण ते आधी देवीचं दर्शन तर घ्यायला पाहिजे ना.
जा की मग. नवलाईचं मंदिर कुठे जास्त लांब आहे तेव्हा.
तो तर मी घेतच असतोय ग, पण मला ना आणखीन एका देवीचा फोटो घ्यायचा.
कुठल्या रे?
ओळख की.
पण ती देवी ना खूप कडक आहे आणि असंच कुणाला दर्शन नाही देत ती. खूप उपास करावा लागतात माहिती का, तेव्हा प्रसन्न होते ती.
मग ती फोटो काढून देणार का?
आणि ते भेटल्याशिवाय कसं करणार?
हो का, आलोच दर्शनाला मग.
तसाच तू.
शेवंता, आज कामाला नाही गेली वाटतं?
मी कुठे तुमच्या एवढी कामदारी नाही बाई.
हा म्हणजे मी कामदार ना.
हम्म, तुमचं तोंड आहे का काम करायचं?
हा काम काय तोंड बघून भेटतं काय?
हा मग तोंड बघूनच भेटतात काम, म्हणून तर तुम्हाला कोणी कामाला नाही लावत.
त्याचं काय नाही शेवंता, मला आहे ना असे म्हणजे स्टँडर्ड काम करायची सवय.
स्टँडर्ड?
हा.
आणि ती कोणती?
ते म्हणजे कशी बरं का, एक ते आपलं हे ते हा ते एक आणि दुसरं नाही का हा ते ते एक आपलं.
हा हा हा, राहू द्या राहू द्या, कळली तुमची काम.
आज घरी मग काय चांगला चांगला बेत असेल खायला.
हा कावळा टाकलाय उकडायला, खाताय का?
ए नको रे बाबा, कावळा.
हा मग मी काय बी बनवेन, तुम्हाला काय करायचंय?
मग खातूच.
काय
हे आपलं सहज घरी दिसली म्हणून विचारले.
हा घरीचे आता आता उन्हा तानाची कसली आल्यात काम, थोडीफार होती कांद काढायची कापायची तेवढी झाल्यात आता.
हा होय ना, त्यात ह्यो बाबा अवकाळी याला बी राजकारणाने सवय लागली.
कशी हो?
आता राय राजकारण नाही का, निवडणूक आला का तेवढ्या पुरतं लोकांना तोंड दाखवते नुकसान करायला. तसं येऊ आता शेतकऱ्याचा कांदा आलाय टपकला लगेच.
हा ना बबनराव, हा पावसाळा सुरू आहे का उन्हाळा तेच कळत नाही आता.
नाहीतर काय, त्या काय हातातल्या गोष्टी आहेत. हातातल्या गोष्टी कोणत्या? आबाळ आलं पळ कांदा झाकायला, कुठं पाऊस आला पळ कांदा झाकायला, आहे की नाही? आणि त्यातले त्यात व्यापारी नावाचे कुत्रे आहेच रेडी कायम.
बबनराव एवढं कुठून येतं डोक्यात?
काय हम्म मी लोकांना टेन्शन देतो, तुम्हाला द्यायला बसले. आता मी आपला जातो.
आव बबनराव थांबा की.
वाव, किती छान फोन आहे हा रवी.
आणि फोनवाला?
आणि फोनवाला पण.
हां खरंच.
बरं आगाऊपणा बस झाला तुझा. आपल्याला इथं कोणी बघितलं ना मग झालं.
अच्छा बर, ते मग
काय
फोटो.
नाही
अंजू एक फोटो
नाही म्हटलं ना, नाही,
प्लीज, फक्त एक.
अजिबात नाही. हा
असं
बसा नाटक. आपल्याला इथे कोणी बघितलं ना मग आपण दोघे पण गेलो.
आता ना तू जोपर्यंत फोटो देत नाही का तोपर्यंत इथून मी हलत नसतो.
हो, आता तर तू फोटो काढूनच दाखव.
बरं हे बघ काढतो लगेच.
तुला काय वाटलं हातात फोन असला म्हणजे कोणी पण फोटो काढू शकतं का?
शक्यच नाही.
आणि तसं पण ना मुलींचे मागून फोटो काढू नयेत.
हो हो, अजिबात काढायचे नसतात.
एवढं कळतं तर कशाला मागे मागे आला माझ्या? हा, जर रिक्वेस्ट केली असती तर दिला असता एखादा.
अंजू तुला असं वाटत नाही का गं की तू लईच भाव खातेस म्हणून?
खायचं काय त्यात?
तुला काय वाटतं, लय भारी आहेस का? लक्षात ठेव, जर मी भावच नाही दिला ना तू कसं भाव खाशील गं?
मग कशाला मागे मागे आला?
कशाला ते दाखवतो की, हे बघ.
पहिल्या नजरान पाहिला तुला, इवला मन माझ जीव भिडला.
आवडला मला हा फोटो, किती छान आला ना.
हम्म हीच तर गंमत आहे या फोनची.
म्हणजे?
यात ना जे लोक चांगले दिसत नाहीत का त्यांचे पण फोटो लय भारी येतात.
हा मार खायचं रवी, एक तर न विचारता फोटो काढतोस आणि पुन्हा नाव ठेवतोस.
मग कसा वाटला हा फोटो?
भारी आहे पण ना एक कमी आहे.
कसली?
एक मिनिट,
अशी हुर हुर अशी भिर भिर जीवा, स्पर्शातून घेना तू हलका दुवा.
मी फोटो एकटी चांगली दिसत नाही ना.
अलग स्वप्नातुनी नभोत आला ऋतू वेगळा.
शेवंत बहिणीचा फोन कशाला केला असं गाडी. हा वहिनी बोला ना.
कुठे आहे तू?
गावातच आहे, बोला ना.
इकडे येऊ शकतो का?
कुठं?
बागायतदाराच्या माळ्याच्या शेतावर
काय विशेष?
बोलायचंय तुझ्याशी.
हा पण कशाविषयी?
आल्यावर सांगते, तू ये तर आधी.
बरं बरं, हा येतो.
हां ठीक.
ते वहिनीला काय बोलायचं बा माझ्या संग? बोला का ना आता.
ॲक्शन.
वहिनी, ओ वहिनी, काय होतंय? कशाला बोलवलं एवढं अर्जंट?
हा मग
कधी काय म्हण काय काय म्हण.
बर, हे पक्क काढतो लगेच. थांब.
काय झालं?
असं काय
एवढं कळतं तर कशा कशाला? <laughs> सॉरी, कंटिन्यू आहे ना? हम्म. एवढं कळतं. इकडे बघ.
इकडे बघ नाही,
<laughs> मग मीच फिरू का तोंड? मी ना फोटोमध्ये काय
तुम्ही बोट लावून ठेवा इथं जोपर्यंत.
कंटिन्यू.
हा, जोपर्यंत मी इकडे बघत नाही का तोपर्यंत येते बोट इकडं असं ठेवायचं.
एक मिनिट. मी ना फोटोमध्ये एकटी चांगली दिसत नाही ना? नाही आला?
सेल्फी काढायचा आहे आपल्याला नंतर.
मग खरं खरं काढू ना, नंतर दाखवू ना.
हम्म.
तो सीन आला का नाही बघा ना.
असं घ्यायचं.
मी एकटी फोटोमध्ये चांगली दिसत नाही ना?
हम्म. हम्म. असं खाली घ्यायचं, म्हणजे असं समोर घ्या फोटो नाही.
इथून कुठून? मी ना एकटी फोनमध्ये काय?